रेग्युलर स्टुडंट आहेत आमच्या. आम्ही दोघी तिघींनी मिळून तुम्हाला कॅलरीज बर्न करण्याचे एक्सरसाइज दाखवणार आहेत. याने तुमचे वेट फार लवकर कमी होतं, पण डेली प्रॅक्टिस करा. न्यू असाल तर 10पासून, 20पासून प्रॅक्टिस करा काउंटिंगची. ॲडव्हान्स असेल तर 20ची टू रिपिटेशन तुम्ही डायरेक्ट चालू करू शकता. चला तर, हे एक्सरसाइज कोणते आहेत ते आम्ही दाखवतो.
ह्या एक्झरसाईज जम्पिंग घेऊन करायच्या एक्झरसाईज आहे. ज्यांनाही गुडघ्याचे पेन आहेत त्यांनी ह्या एक्झरसाईज स्किप करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. 10 सेकंडचा ब्रेक घ्या. तुम्हाला सायलेंट एक्झरसाईज करू वाटत नसेल तर तुम्ही तुमचं म्युझिक लावून ह्या एक्झरसाईज करू शकता. आणि प्रत्येक एक्झरसाईजमध्ये 10 सेकंडचा ब्रेक आणि ह्या एक्झरसाईजनंतर स्ट्रेचिंग एक्झरसाईज घ्यायची. 1, 2, कमरेतून twisting, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. Holding. 20, 15 तुम्ही घेऊ शकता. होल्डिंग, 5 काउंटिंगची होल्डिंग घ्या. रिलॅक्स. रिलॅक्स झाल्यानंतर दोन्ही पायात अंतर घ्या 1 फुटा इतकं. फक्त उजवा पाय एकदा समोर घ्यायचा, एकदा डावा पाय समोर घ्यायचा आहे, पण यामध्ये थोडीशी जम्पिंग घ्यायचं आहे. दोन्ही हात कमरेवरती ठेवायचा आहे. ज्यांना नी पेन आहे त्यांनी एकदम स्लोली करायचं. जम्पिंग नाही घेतलं तरी चालेल, फक्त पायांचे स्टेप उचलायचे. नॉर्मल स्टुडंटनी जम्पिंग घेऊन करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. यातून रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही सिम्पल एक्झरसाईज घ्या, स्ट्रेचिंग. याने बॉडीला टर्न केल्यानंतर कमरेचे फॅट कमी होतात आणि रिलॅक्स पण वाटतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. Holding घ्या. 15, 20, 30 काउंटिंग घेऊ शकता. होल्डिंगमध्ये मात्र 5 काउंटिंग तुम्ही घेऊ शकता. बॉडी रिलॅक्स करा. ब्रिदिंग नॉर्मल झाल्यानंतर पुढचे एक्झरसाईज करायच्या. दोन्ही पायांमध्ये जवळजवळ 2 फुटा इतकंच अंतर घ्यायचं आहे. एकदा डावा हात तळ हात पूर्ण दोन्ही पायांच्या मध्यभागी टच झाला पाहिजे. एकदा उजवा हात. दोन्ही हात जर व्यवस्थित टच झालं तर तुमचे थाईचे इंचेस लवकर कमी होतात आणि कॅलरीज बर्न होतात फास्टमध्ये. 1, 2, तुम्ही ह्या एक्झरसाईज करत असताना म्युझिक लावू शकता. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास पूर्ण भरून घ्यायचा आहे. तुम्ही याच्या काउंटिंग वाढवू शकता, तुमच्या स्टॅमिनानुसार ते अवलंबून आहे. यावर तुम्ही 30, 40, 25, 20 काउंटिंग घेऊ शकता आणि डबल रिपिटेशन पण तुम्ही करू शकता. डेली प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस झाल्यानंतर 100% रिझल्ट येतो. ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत रेस्ट घ्या आणि डबल डबल रिपिटेशन करा. Bye bye.